12 सुटला या मैदानातला. 12 मध्ये या ठिकाणी 3 गाड्या आणि 3 गाड्या त्या ठिकाणी लढत चालू आहे. कोण होणार या ठिकाणी गट विजेता? 12व्या गटात तिघात लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या पळतायत, दोघात लढत चालू आहे. अलीकडे राजा सर्जा, पलीकडे बुलट. सुंदर अशी लढत,
अतिशय सुंदर. या गाड्या सोडाय गेलेले बाहेरून चालत त्या साऊंड सिस्टीम वाले सोन्या भाऊ, पुढचे बॉक्स बंद पडले तेवढे येऊन चालू करा दादा पटकन.
नक्की मालकानं आता काय कुठलं औषध चालू केलंय काय माहिती.
गड क्रमांक 3 मध्ये ज्या बैलगाडी मालकाला निकाल दिला त्या बैलगाडी मालकाने या ठिकाणी यायचंय. आपला या ठिकाणी निकाल कॅन्सल केला जातोय. आणि अजित खायला निकाल बघितल्याशिवाय वरचा निकाल देऊ नका अजिबात.
या ठिकाणी मगाशी सुंदर अशी गाडी पळाली निशांची. त्या निशान बैलाचे मालक कैलासवासी संजय काका शामराव जगदाळे शिरवडे यांच्याहून या ठिकाणी विशाल ड्रायव्हर येवलेवाडीकरांना 500चं बक्षीस आहे. आप्पा ड्रायव्हर कारुंडेकरांना ऑनलाईन 500चं बक्षीस आहे आणि समालोचन करताना 500 रुपयाचं पारितोषिक आहे. आपलं देखील या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद. सुंदर अशी गाडी पळाली विकास सेठ वेताळ सुरली आणि संजय काका शामराव जगदाळे शिरवडेकरांचा निशान पळाला आणि त्याच्यासोबत शारदाताई पाटील पुणे राजे फार्म हाऊस मुरुमकरांचा लक्षा. गाड्या क्रमांक 12चा निकाल, 12चा निकाल आहे. तास क्रमांक 2 वरून धावलेली गाडी यमाई देवी प्रसन्न औंध या गाडीचा 1 नंबरला विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावरती बसणाऱ्या छोट्या ड्रायव्हर कोराळेकरांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर असे गाडी पाहिले उजवीला पाहला कुमारी वैष्णवी मोहनराव मध्ये हेमे ग्रुप पेटनाका यांचा या ठिकाणी राजा पाहला आणि त्यांच्या तुला डावीला पाहला कुमारी अंकुरन अंकिता रजित निंबाळकर फलटण आणि तेजा ग्रुप गिरवी यांचा या ठिकाणी सर्जा पाहला. सुंदर अशी गाडी आली छोट्याला, त्याबद्दल या ठिकाणी प्रदीपांना सर्वे कराड यांच्याकडून या ठिकाणी छोट्याला 1000 रुपयाचं बक्षीस आहे आणि समालोचन करताना 500चं बक्षीस दिलंय. आपल्या मनापासून.